नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगणार आपण सकाळी सकाळी आपलं गावरान पोल्ट्री फार्म करत असेल तर आपलं नियोजन कसं बनते. तर हे बघा, आता यांना चारा वगैरे टाकला आहे, तांदूळ प्लस हे मिक्स, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो पण बघून घ्या. आता त्याच्यानंतर चला आपलं दुसरं काम राहते मित्रांनो, याला चारा वगैरे टाकल्यानंतर सर्व कोंबड्या बाहेर वगैरे आल्यानंतर आपलं पहिले फार्मची देखरेख करून घ्या आणि कोणती कोंबडी मेली आहे का काही. नंतर मित्रांनो आपला नोटीस करा की आज आपल्याला लिहून ठेवा की आपल्याला आज कोणती मेडिसिन द्यायची आहे थोडाफार, कारण का हा मोसम थोडासा खराब असल्यामुळे आताच मित्रांनो 10 मे असलं तरी आज पाणी वगैरे येतं, त्याच्यामुळं नंतर बघा आता काय करायचं, आता रोज सकाळी एकच काम करायचं मित्रांनो, हे टप पूर्ण धुवून घ्यायचे. मग आता मी पूर्ण टप वगैरे धुतले आपल्या फार्ममधले. त्याच्यानंतर हे मित्रांनो पिल्ल्याचे भांडे सर्व भांडे धुवून घ्यायचे सकाळी मॉर्निंगला, एका दिवसाआड पण धुतलं तरी चालते. त्याच्यानंतर मित्रांनो यांना काय मेडिसिन द्यायची आहे हे बघा, आता आज आपला टाइम आहे ब्रोटॉन द्यायचा. ब्रोटॉनवर मी एक फुल व्हिडिओ बनवला आहे, तो बघितला नसेल तर तुम्ही बघून घ्या की ब्रोटॉनचं मित्रांनो माप किती आहे. आता सध्या मी व्हिडिओ शूट करत असल्यामुळे मला टाकता येत नाही, पण मी टपा वगैरे पाणी भरून ठेवलं आहे आणि ते बघा आपण पूर्ण स्वच्छ धुवून ठेवले भांडे, जेणेकरून कसं आहे मित्रांनो सर्वात जास्त रोग हा पाण्यामुळे येतो. मी हे नेहमी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत राहतो. आता राहिला प्रश्न याच्यात मित्रांनो सॅनिटायझर मिक्स करायचं की नाही, तर बघा तुमचं पाणी कुठून येते हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावर एक मी व्हिडिओ बनवणार आहोत सॅनिटायझरवर, तो बघून घ्या काय करायचं आहे. आता त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये सकाळचं नियोजन तुम्हाला समजलं की आपण पाणी वगैरे हे पाण्यामध्ये मेडिसिन हे बघा आपल्या फार्मवर ते मेडिसिन ठेवली आहे. त्याच्यानंतर हे <clears throat> बघा आता पूर्ण कोंबड्याला चारा वगैरे झाला. आता चारा खाल्ल्यानंतर मित्रांनो याला मेन लागेल ताण, ताण लागेल तर मित्रांनो ब्रोटॉन द्यायचे किती दिवस, तर मित्रांनो ब्रोटॉन हे 3 दिवस द्यावं लागते. आता बघा हे पूर्ण आपल्या फार्ममधले टोपल्या वगैरे सर्व बांधून ठेवले, जेणेकरून काय होतं आपल्या फार्मवर अंडे वगैरे द्यायला. आता तसं तर मित्रांनो अंडे कोंबड्या लवकर देत नाही, हे कमीत कमी 2 म्हणजे 11-12 वाजता अंडे देते. त्याच्यानंतर फार्मचे पूर्ण देखरेख करून घ्या. सकाळी मॉर्निंगला उठल्यावर मित्रांनो कसं आहे कोंबड्या सोडल्या आणि दुर्लक्ष करा, कसं आहे एखादी कोंबडी मरून वगैरे राहिली फार्ममध्ये तर ते आपल्याला सहज दिसली पाहिजे, कारण का मित्रांनो तिच्यामुळे कशामुळे मेली हे सर्व आपल्याला नंतर बघावं लागेल. आता याच्यानंतर हे पिल्ले वगैरे सर्व आता आपले मिक्स राहते याच्यामध्ये. आणि मित्रांनो माहिती नाही आपलं काय झालं आपल्या चॅनलला, तर मित्रांनो याच्यात व्हिडिओ चॅनलला काय झालं तर आपल्या चॅनलवर ह्या मित्रांनो व्हिडिओवर व्ह्यू नाही येत आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओ थोडा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सर्व आपल्या गावरान पोल्ट्री फार्मची माहिती मी आपल्या या व्हिडिओतून देतच राहतो. आता एक मित्रांनो एक नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे की आपलं कोंबडीचं पिल्लू कोणतं पिल्लू हे आहे. बघा याच्यामध्ये काय आहे <clears throat> दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये काही काही आपल्याकडे खडकनाथ पण आहे. हे बघा हे खडकनाथची कोंबडी आहे, हे पण खडकनाथ. पण माझं थोडंसं मित्रांनो फसवणूक झाली असल्यामुळे हे तर माझ्या गव्हर्नमेंट ह्याच्यातलं असलं तरी माझी फसवणूक झाली आहे, याच्यामध्ये हे प्युअर गाव खडकनाथ नाही आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो थोडंसं विचारपूर्वक करा सर्व गोष्टी. आता मला सर्व माहिती झालं आहे की कसं कुठून आणायचं आहे. तर हे आणि मित्रांनो तुम्हाला नेहमी यार मी शेवटच्या व्हिडिओत एकच सांगत राहतो की काही हेल्प लागली तर मला नक्की संपर्क करा, मी तुमची नक्की मदत करेन. मी एवढं तर करू शकतो मित्रांनो तुमच्यासाठी की आपल्याला काही मदत लागली तर मी नक्की. हे बघा आता याच्या पंख वगैरे जाते, याच्या कशामुळे जाते हे पण याच्यावर एक मी व्हिडिओ बनवणार आहोत, तो पण तुम्हाला एक मेडिसिन भेटली आपल्याला. आता आपल्या फार्ममधले पंख येते कोंबड्याचे.
आणि तुम्हाला जर गावरान पोल्ट्री फार्म करायचं असेल तर थोडंसं मित्रांनो हाय बजेट करा किंवा लो बजेटचं काम करा नको, कारण का आपलं त्याच्यात नुकसान जास्त होईल ना. अगोदरच्या व्हिडिओवर आपले चांगले व्ह्यू येत होते, पण मित्रांनो आता माहीत नाही काय झालं आपल्या यूट्यूब चॅनलला, तर तरी मी तुमचे हेल्प नेहमी करत होते. चला मित्रांनो, 3.5 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही इतका बघितला असेल तर आता एक चॅनलला लाईक आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, तुम्हाला अशीच माहिती लागत असेल तर.